आज आपण इथली लोकल फिशला मालवणी कोकणी टच देऊन झणझणीत अशी फिश थाळी जी चवीला अप्रतिम आहे ती करणार आहोत. रेसिपीला सुरुवात करूया. Sheetal kitchen kattaमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. साहित्य बघून घ्या. इथे मी मच्छीचे तुकडे करून घेतलेले आहेत, धुवून घेणार आहोत तिला आणि अर्धी मच्छी आपण फ्राय करणार आहोत आणि अर्धी मच्छीचा आपण रस्सा बनवणार आहोत. अशा प्रमाणात मी फिशचे तुकडे वेगवेगळे करून घेतलेले आहेत. फिशचे दोन भाग करून घेतलेत. आता आपण स्वच्छ धुवून घेऊया. इथे आपण फिशला लावण्यासाठी मसाला घेतला आहे. धने 1 चमचा, जिरे 1 चमचा, मिरे 10 ते 12, 2 लवंग, 1 दालचिनीचा तुकडा, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या आणि आलं, 4 बेडगी मिरच्या पाण्यात भिजवल्या आहेत. आता हे सर्व मसाले आपण मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. मिरचीचे आपण तुकडे करून मिक्सरमध्ये घालणार आहोत. बेडगी मिरचीमुळे या रस्स्याला छान रंग येणार आहे, तर तुम्ही ही बेडगी मिरची नक्की टाका. आणि मला इथे त्रिफळ किंवा तिसल मिळालं नाही, ते मालवणी किंवा कोकणी रस्स्यामध्ये खास करून टाकलं जातं. इथे आपण 1 चमचा मीठ घालणार आहोत, म्हणजे मिरची छान वाटली जाईल. आता आपण वाटण करून घेऊया. आपलं वाटण मिरचीचं तयार झालेलं आहे. आता आपण हे वाटण मिक्सरच्या भांड्यातून काढून वाटीमध्ये घेणार आहोत आणि याच भांड्यामध्ये आपण दुसरं वाटण करणार आहोत. हे मिरचीचं वाटण आपण माशांच्या पिसांना लावून घेणार आहोत. इथे आपण खोबऱ्याचं वाटण करणार आहोत. त्यासाठी मी अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलं आहे, लसूण, आलं आणि कोथिंबीर घेतली आहे. आता हे सर्व आपण याच मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहोत. छान असं वाटण करून घेणार आहोत. वाटताना पाणी आवश्यक वाटल्यास घाला आणि मसाला छान बारीक वाटून घ्या. बघू शकता तुम्ही, मसाला आपला तयार झालेला आहे, छान वाटून घेतलेला आहे. आता आपण जे मच्छीचे पीस आपण तळण्यासाठी घेतले त्याला आपण मीठ, हळद लावून घेणार आहोत आणि जे आपण बेडगी मिरचीचं वाटण केलेलं आहे ते लावणार आहोत. इथे मी माझा घरगुती मसाला घेतला आहे तो लावते आणि हे वाटलेलं बेडगी मिरचीचा मसाला तो लावून घेऊया आपण. सर्व बाजूने लावून घ्यायचा आणि शेवटी कोकम आगळ घालणार आहे. कोकम आगळने छान टेस्ट येते मच्छीला. कोकम आगळ नसेल तर तुम्ही लिंबू पिळू शकता.
आता ही मॅरिनेट केलेली मच्छी आपण अर्धा तास मॅरिनेट करून ठेवणार आहोत. आता आपण जी रस्स्यासाठी मच्छी घेतली आहे तिला आपण मीठ आणि हळद लावून घेणार आहोत. ही मच्छी आपण रस्स्यात घालणार आहोत, त्यामुळे हिला आपण मिरचीची पेस्ट नाही लावणार, फक्त मीठ आणि हळद लावणार आहोत. गॅसवर पातेलं ठेवलं आहे, 2 चमचे तेल घालणार आहोत. एक बारीक चिरलेला कांदा तो घालून घ्यायचा. कढीपत्त्याची 10-12 पानं घालायची. चवीनुसार मीठ घालायचं. छान कांदा भाजून घेऊया तेलावर. कांदा छान आपण तेलावरती भाजून घेणार आहोत. इथे मी माझं घरगुती मसाला घालणार आहे. तुम्हाला जर मालवणी कोकणी मसाला मिळाला तर तुम्ही तो सुद्धा घालू शकता. लाल तिखट कोकणी जर मिळालं, मालवणी जर मिळालं तर तुम्ही ते घालू शकता. इथे मी घरगुती मसाला 2 चमचे घालणार आहे. तो सुद्धा छान तेलावर आपण परतून घ्यायचा. मगाशी जे आपण बेडगी मिरचीचं वाटण केलं होतं ते निम्मं वाटण आपण मच्छीला लावून घेतलेलं आणि निम्मं वाटण आपण आता ह्या रश्श्यामध्ये घालणार आहोत. लगभग 2 चमचे मी वाटण घालते याच्यामध्ये. आणि ही मिरची आपण कच्चीच वाटलेली, त्यामुळे आपण ही तेलामध्ये छान परतून घेणार आहोत. छान असं मिरची तेलामध्ये परतून घेणार आहोत ही, त्यामुळे रस्स्याला छान कट येईल. छान आपण ही तेलावरती परतून घेतली. आता आपण ह्याच्यात हे जे माशांचे तुकडे आहेत, मच्छीचे तुकडे आहेत ते घालूया. सर्व तुकडे आपण घालणार आहोत. आता हे मच्छीचे तुकडे आपण पातेल्यामध्ये घातले की एक ध्यानात घ्या की या मच्छीच्या तुकड्यांना तुम्ही चमच्याने हलवू नका, कारण की मच्छीचे तुकडे होऊ शकतात. त्यामुळे आपण पकडणे पातेलं घेऊन मच्छी आपण वर खाली हलवून घेणार आहोत आणि मच्छीच्या तुकड्याला छान तेल मसाला लागला पाहिजे. आता हे जे आपण वाटलेलं मिक्सरमध्ये खोबऱ्याचं वाटण होतं ते आपण घालणार आहोत. सर्व वाटण आपण खोबऱ्याचं याच्यामध्ये घालणार आहोत. नंतर मिक्सरचं भांडं धुवून आपण पाणी घालणार आहोत आणि जेवढा तुम्हाला रस्सा पातळ हवा आहे त्या हिशोबाने 1 ग्लास 2 ग्लास तुम्ही पाणी घालू शकता. आता आपण याला एक उकळी येऊ द्या आणि एक उकळी आली की आपण ह्याच्यामध्ये कोकमाचं आगळ ते घालूया.
2 मिनटं आपण उकळी येऊन देऊया आणि गॅस बंद करूया. आता आपण एका बाजूला पॅन ठेवला आहे मच्छी तळण्यासाठी. पॅनमध्ये आपण तेल घालूया. तोपर्यंत इथे मी 1 चमचा रवा, 1 चमचा ज्वारीचं पीठ, मीठ, तिखट घेतलेलं आहे मच्छीला लावण्यासाठी. तोपर्यंत आपलं तेल तव्यामध्ये गरम होत आहे. आता ह्या रव्याच्या मिश्रणामध्ये आपण मच्छीचे पीस घोळून घेणार आहोत. एक एक करून आपण मच्छीचे तुकडे आपण या रव्याच्या सारणामध्ये आपण घालून तव्यावर घालणार आहोत. सर्व पीस आपण अशाच पद्धतीने तव्यावर घालणार आहोत. एक बाजूने फ्राय झालं तोपर्यंत आपलं इथे रसा उकळला आहे छान. आपण गॅस बंद करूया. आता आपण मच्छी पलटी करून घेऊया. एक साईडने ती छान भाजून घेतलेली आहे. सर्व पीस आपण असेच पलटी करून घेणार आहोत आणि 2 मिनटं फ्राय होऊन देणार आहोत. आता आपले मच्छीचे पीस फ्राय दोन्ही बाजूने झालेले आहेत. आपण आता सर्व करायला घेऊया. ही मच्छीची थाळी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, तांदळाच्या भाकरीसोबत, भातासोबत खाऊ शकता. रेसिपी कशी वाटली लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा Sheetal kitchen katta.